T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुरंदर हवेली मतदारसंघात जवळजवळ तेहतीस हजार बोगस मतदार असल्याची तक्रार माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यानुसार बोगस किंवा दुबार मतदार असल्याच्या नोटिसा मतदारांना प्रशासनानं पाठवल्या आहेत. त्या हवेलीतील अनेक गावांच्या आजी माजी सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्य राहिलेले पदाधिकारी यांना देखील नोटीस आल्यात. प्रशासनानं बोगस किंवा दुबार मतदार यादी प्रसिद्ध केली आहे, त्या यादीत देखील त्यांची नावे आढळून आली आहेत. बोगस मतदार यादी प्रसिद्ध केली आहे, त्यात बहुतांश स्थानिक पिढ्यानुपिढ्या राहणाऱ्या ग्रामस्थांची देखील नावे आहेत. या यादीमध्ये प्रसिद्ध झाली असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. बोगस मतदार नोंदणीच्या नावाखाली आता पुरंदर हवेलीतील जवळजवळ तेहतीस हजार मतदारांना एकाच दिवशी म्हणजेच दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुरंदर तहसीलदार कार्यालयात म्हणणे मांडण्यासाठी बोलवण्यात आलंय. यावर पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी हरकत घेतली असून निव्वळ खोडसाळपणा असून जनतेला वेठीस धरण्याचं काम चालू असल्याचा आरोप आमदार संजय जगताप यांनी केलाय. यावर दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मतदारांनी पुरंदर तहसीलदार कार्यालयातून येऊन आपले म्हणणे मांडावे, जेणेकरून आपले नाव मतदार यादीत आहे तसे राहील, अन्यथा प्रशासन मनमानीपणा करून मतदार यादीतून नावे कमी करतील आणि मतदानाचा आपला अधिकार हिसकावून घेतील. याकरिता सर्वांनी पुरंदर तहसीलदार कार्यालयात येऊन आपले म्हणणे मांडावे अशी विनंती देखील आमदार संजय जगताप यांनी मतदारांना केली आहे. परंतु कोणतीही शहानिशा न करता मतदारांना नोटीस बजावण्यात आल्याचा आरोप आमदार संजय जगताप यांनी केला असून या विरोधात जिल्हाधिकारी पुणे आणि निवडणूक आयोगाकडे तशी तक्रार देखील करण्यात आली आहे. एकाच वेळी हजारो नागरिक तहसीलदार कार्यालयात बोलवून लोकांचे आर्थिक नुकसान प्रशासन करत आहे. सध्या पुरंदर हवेली तालुक्यात दुष्काळ परिस्थिती असल्यानं नागरिकांना एकाच दिवसाचा रोज म्हणून पाचशे रुपये देण्यात यावा आणि एवढे लोक एकत्रित येत असल्यानं तहसीलदार कार्यालयाच्या आवारात शौचालयाची पुरेशी व्यवस्था नसल्यानं तात्काळ नवीन शौचालय बांधण्यात यावे अशी मागणी पत्राद्वारे जिल्हाधिकारी पुणे यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. केवळ काही लोकांनी जनतेला त्रास देण्याच्या उद्देशाने हे कुटील कारस्थान केलं असून त्यातून काहीच साध्य होणार नाही. तुम्हाला जर त्रासच द्यायचा असेल तर मला द्या, मी खंबीरपणे बसलो आहे ना, जनतेला वेठीस धराल तर माझ्याशी गाठ आहे, असा परखड इशारा आमदार संजय जगताप यांनी दिला आहे.
आम्हाला फक्त एकच विनंती करायची आहे की अरे जनतेला त्रास देऊ नका, इथं बसला ना पट्ट्या द्या, त्रास काय द्यायचा ते मी आहे ना खंबीर. लोकांना कशाला, सर्वसामान्य लोकांना नका वेठीला धरू. गोरगरीब आज हातावरती पोट या तालुक्यामध्ये प्यायला पाणी नाही आता. चाऱ्यासाठी आम्ही वन वन फिरतोय, चारा बघायला सोलापूर पर्यंत जातोय, सुका चाऱ्याच्या वाड्याच्या गाड्या बघायला. आणि इथं तुम्ही लोकांचा तमाशा केला चालवलाय का?
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.